हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता वाजले आहे सहा. इथे बसते जरा वेळ. हाय गं, बसले जरा पाच मिनटं, चालत आले, रिक्षाने नाही आले, बसची वाट पाहिली नाही, काही नाही. तर बसले इथं पाच मिनटं, जाते वरती. आता सहा वाजलेले आहेत. हां, तर सकाळचं एक वातावरण म्हटलं का एक व्हिडिओ काढावा. आणि वाजलेले आहे सहा. तर कसं वाटतंय सकाळचं वातावरण मस्तपैकी बघा, छान असं. जाते आता. आज थंडी आहे आणि शनिवार रविवार थोडं लेट आले होते, त्याच्यामुळे काही थंडी वाटत नव्हती. पण आता सोमवार आहे, आज लवकर आले. हे आज तरी सहा वाजलेत, पण याच्यापेक्षा लवकर येत असते मी. तर अजून आठ दिवस सुट्टी त्या कामावर, नंतर तर मला पाचलाच निघावं लागेल घरातून, मग म्हणजे साडेपाचपर्यंत पोहोचते मी इथं. तर छान असं वातावरण आहे, बाजूने ट्रेन चालली, आवाज येतोय. तर का चला सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. नवीन जे कोणी आपल्या भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. आणि सकाळचं छान असं वातावरण आहे, सहा वाजलेले आहेत आणि चालले मी आता कामावरती. एंट्री वगैरे करते आणि जाते वरती. चहा वगैरे पिऊन आले मी, शिरा केला होता, नाश्ता करून आले. टाईम भेटला तर नाश्ता करते, नाही तर मग असंच येत असते. त्याच्यामुळे म्हटलं यावं लागतं कधी कधी, मग बिगर चहाचं पण यावं लागतं कधी. चहा पे बनवलेला असला तरी मग प्यायला टाईम नसतोय, असं असतं. तर कधी कधी येत असते सोबत नाश्ता घेऊन. तर चला आता एंट्री वगैरे करते. चला एंट्री वगैरे झाली, आता आले लिफ्टमध्ये, लिफ्ट खालीच होती. बरं झालं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आवडते का? बघत जा, सपोर्ट करा. आपला चॅनल थोडं मागं राहिलेला आहे, पुढं न्यायचं आहे आपल्याला. सबस्क्राईब होत आले आता दोन हजारापर्यंत. तर नेहमी ते रोज रोज व्हिडिओ टाकत नाही ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. आणि टाईम पण पाहिजे, त्याच्यातून कामातून वेळ काढायला पाहिजे. व्हिडिओ बनवायचे म्हटल्यानंतर वेळ पाहिजे, त्याला वेळ खूप महत्त्वाचा आहे. आपण काम पण करायचं आणि मग व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नाही, काही नाही, असं असतं. निवांत वेळ पाहिजे तेव्हा आपण चांगले चांगले असे व्हिडिओ बनवू शकतो, बाहेर जाऊ शकतोय. तर चला आता जाते, घेते काम करून, बोलते नंतर.
हाय सगळ्यांना, हे बघा आता वाजले आहे साडेसहा आणि माझं काम झालेलं आहे. आता जाते मी वरती पंचेचाळीस माळ्यावर जायचं. आताच बाहेर आले, झालं एकदम. आणि साडेसहा वाजले अजून बाहेर खूप अंधार आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. तर आता जाते वरती. दोन दिवस सुट्टी होती तिथे पण, शनिवार रविवार. तर आता चालले म्हणून मग शनिवार रविवार उशिरा येत होते आठ वाजता. तर अजून एका कामाला सुट्टी आहे आता चार पाच दिवस, मग साडेपाचलाच यावं लागेल इथं, म्हणजे पाच वाजता घरातून निघावं लागेल मग. तर चला आता जाते वरती, लिफ्टचं बटन दाबते, आली आता लिफ्ट, जाते वरती. आता आले मी घरी आता आणि भाकरी करते बाजरीच्या. इकडे भात बनवलाय, म्हणजे होतोय शिजतोय. आता वाजले आहेत साडेनऊ, लवकरच घरी आले, नाहीतर मग अकरा वाजेपर्यंत थांबत असते तिथंच. पण आपल्या एका कामावर सुट्टी असल्यामुळं मग आले लवकरच. म्हटलं बसून तरी काय करायचं तिथं आपलं, तोपर्यंत घरातलं काम होईल, मग आले लवकरच. पाणी नाही आलं अजून, सकाळी भरलं होतं पण जे खाली होईल पाणी मग तेवढं भरावं लागतं परत.